बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पन्नास लाखांच्या घरफोडीच्या चोरीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने बारा तासाच्या आत लावला छडा. सम्राटनगरमधील राजीव जयकुमार पाटील वय साठ हे उद्योजक असून त्यांच्या घरातील सर्व लोक नेहमी दिवसभर घराबाहेर असतात. नेहमीप्रमाणे बारा जून रोजी राजीव पाटील हे व्यवसायाच्या ठिकाणी जात असताना त्यांच्या वयस्कर सासऱ्यांना घरी ठेवून बाहेरून कुलूप लावून गेले होते. या दरम्यान दोन चोरट्यांनी बाहेर ठेवलेल्या चावीने दरवाजा उघडून घरात प्रवेश केला. पाटील यांच्या वयस्कर सासऱ्यांना चाकूचा धाक दाखवत त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व दोन लॉकर चोरून नेले होते. या घटनेची फिर्याद पाटील यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. दाखल केलेल्या फिर्यादीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तपास सुरू केला असता पथकाला माहिती मिळाली की हा गुन्हा प्रकाश दत्तात्रय चौगले वय अडतीस राहणार हंचनाळ व अमित विश्वनाथ शिंदे वय पंचवीस राहणार kolhapur या दोन चोरट्यांनी केला असून ते दोघे लक्ष्मी टेकडी या ठिकाणी चारचाकीतून येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचून त्या दोघांना पकडले. त्यांच्याकडे असणाऱ्या चारचाकीची तपासणी केली असता गाडीच्या डिग्गीत तीन लहान लॉकर, दोन बॅगा, चाकू, दोन हेल्मेट, रेनकोट असे साहित्य सापडले. लॉकरमध्ये चारशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेली चारचाकी व दुचाकी असा एकूण पन्नास लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास राजारामपुरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार व उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अजित टिक्के सतो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.